राधाबाई काय करते गड्या? काहीतरी चालू आहे, बघू आपण काय करते. पडायचो खाली. काय करते काय माहिती. काय करते?
माशाला खायला टाकते.
माशाला खायला काय ते भात भात कायला पिंजऱ्यात होईल.
हम्म हम्म हा.
मग काय होतं पिंजऱ्यात टाकलं?
काय मासे येते मग मासे काय लय न्यायचे.
इतकाला खायला उली उली याच्यात ज्या कमी ती कमी वाटते. बघा कशी माशाला टाकते खायला, त्या पिंजऱ्यात टाकते खायला आणि मग मासे तळ्यात टाकले का इथं, मग त्यात मासे बसतेत, मग धरतेत. ह्या याच्यात धरल्यात मासे है ना, आहेत ना त्याच्यात?
हम्म मला नाही येत.
हा
बांधता नाही येत.
खाता येते का?
<laughs> सांडते.
हा बघा तिला गाठणी मारता येणार. हा
एवढं बस.
पाट टाक ना याच्यात टाकते मग हे याच्यात अलीकडं.
हं?
बघा एवढंच त्याला गाठण मारता येणार, नुसते काम कुचर आहे. काही काम म्हणलं का नाही येत.
नाही येत मला.
मग काय येतं तुला
खाता.
खाता ते तुला मला माहिती आहे, एक नंबर आहे म्हणून खायला. बांधव ना हे काय बांधव नाही पटकुनी टाक त्याच्यात लवकर.
वडापाव भज्जे. मला नाही बांधता येत.
बघा तिला साधी एक गाठण मारता येणार, एक गाठण मार बरोबर येते का?
सांडत ना.
सांडत येईन गाठण मारता येणार. एक गाठण साधी याय नाही तुला, एक गाठण येत नाही फक्त.
असं
दोन गाठणे मार मग त्याला.
हे
डबा भाकरीचा करून न्यायचं म्हणल्यावर तुला बांधता येतो का?
ढिल्लई.
त्याच्यामुळे म्हणतो तू प्युअर येडा मारली, तुला एक साधी गाठण मारता येणार. आता त्यातून सारा त्यात सांडून जाईन भात कसा कशा येते मग मासे कसे येते पण.
ढिल्लई. मग असं करू का, अशी पिंजरे टाकून असं फेक येते.
अरे कैसे कैसे लोग है यार यहाँ.
तुम्हाला टाकल्या भात येत का?
मी का मासा आहे का? बघा एक गाठण मारता येणार सरक साईडला नुसती का खायच्या कामाची. हट बाजूला बघ मी कसा गाठण मारते.
मला काय काय खाता येतं? वडापाव, भज्जे, पाणीपुरी, मिसळपाव.
चला हो जायचं जेवायला हॉटेलला. हा
चला ना.
झालं नाही ते बांधव आधी त्याची गाठण पहिली.
तिथं काय काय येत नाही ना.
बांधणार आहे का नाही तर मी चात जातो घरी वापस. जाऊ का? हा बांधायचं नाही काय बांधणार का?
बांधता येणार नाही गाठण.